आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यामध्ये लवकरच तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून दिग्गजांना मैदानात उतरवण्यात आलंय. शिवसेना गटानेही बॉलिवूड अभिनेता गोविंदा यांना प्रचाराच्या आखाड्यात उतरवलंय. शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांच्यासाठी कोल्हापूर येथे महिला मेळावा पार पडलाय. यामध्ये सहभाग घेत गोविंदा यांनी तुफान फटकेबाजी केली आहे. तसेच महिलांच्या मागणीनंतर एक नृत्यही सादर केलाय. या मेळाव्यामध्ये महिलांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळालाय.
और लोग फूलपट्टी करते हैं, उनके लिए नाम ही लूंगा। बड़ा सावन की घड़ा क्या हुआ पत्ती में आके सो जा क्या मिनट के बिट्टू में मंडी में गए एक बजा के बाबा मिनटे खुला घुमा के पच्चीस को मार और हो गया। और नरक हो गए थे तो चलिए गला भी आते।
DSNews24साठी अश्विनी पुरी, कोल्हापूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.